Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर वडदे गावाजवळ भीषण अपघात, आयशर ट्रक पलटी, चालक गंभीर जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील वडदे गावानजीक आयशर ट्रक पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून वाहन मालक किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथून दोंडाईचा येथे लोखंडी रोल घेऊन जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 18 BG 8091 Visarwadi Khandbara मार्गावर येत असताना वडदे गावाजवळ आला असता ट्रकमधील लोखंडी रोल बांधलेली दोरी तुटली. त्यामुळे वाहनाचा तोल जाऊन चालकाचे नियंत्रण सुटले व आयशर ट्रक पलटी झाला. या अपघातात चालक प्रकाश सुखदेव कोळी, वय 28, राहणार घोटाणे, तालुका दोंडाईचा, जिल्हा धुळे याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून तो जखमी अवस्थेत आहे. तर वाहन मालक आकाश दादाभाई कोळी, वय 22, राहणार मालपूर, तालुका दोंडाईचा, जिल्हा धुळे हा किरकोळ जखमी आहे. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची 24 तास मोफत सेवा रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ उपचार सुरू केले असून चालकाची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या अपघातात आयशर ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी.
भाऊ, अपघात कसा झाला?
काय नाही, आपल्या लोकांचे जे आपलं पत्थर सारखे ते रोल येतात लोहेसारखा, ते ते लोहेमधून म्हणजे दोरी तुटली, एक साईडला झाले तर गाडी डायरेक्ट म्हणजे अचानकच पलटी झालेली.
तुम्ही कुठे चालले होते?
आम्ही दोंडाच्याला खाली करायला.
आणि काय सामान काय होता?
लोखंडचे रोल होते.
रोल होते.
हं.
कुठून कुठे चालले होते?
अहमदाबादवरून दोंडाच्याला जात होतो.
किती लोक होते गाडीत?
दोन.
आणि ड्रायव्हरला लागलं?
ड्रायव्हरला लागलेलं आहे.
गाडीचं नुकसान?
गाडीचे नुकसान, काच काय ट्राला वगैरे तुटला असेल, लोखंड ते.
अजून दुसऱ्याला कोणाला लागलंय?
नाही. प्रकाश हिरालाल कोळी, राहणार गोटाणा.
हा ड्रायव्हर आहे का?
हा, ड्रायव्हर आहे.
आणि तुमचं नाव?
माझे आकाश दादाभाई कोळी, राहणार मालपूर. मी गाडीचा मालक.
दोंडाईचा.
दोंडाईचा, मालपूर दोंडाईचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.